नमस्कार मंडळी, आपण बनवूया मेथीची डाळ, मुगाची डाळीची मेथीची भाजी. त्यासाठी आपण मेथी घेतली आहे, स्वच्छ निसून घेतली आहे, ती आपण धुवून पण घ्यायची आहे. त्याच्यासाठी डाळ भिजत घातली आहे, मुगाची डाळ, तेल, चवीनुसार मीठ, लसूण, मिरची, कोथिंबीर ही आपण बारीक करून घ्यायची मिक्सरमध्ये. छानपैकी वाटून घेतल्यानंतर त्याची टेस्ट भारी येते भाजीला अजून. तर कढई ठेवली आहे, कढईमध्ये आपण आता तेल टाकूया. एकदम साधी सोपी भाजी आहे मेथीची भाजी. निसून निसलेली भाजी धुवून घ्यायची स्वच्छ एकदम पाण्याने. ते मिरची आणि लसूण मिर कोथिंबीरची पेस्ट केली आहे. आता तेल तापलं आहे तोपर्यंत आपण त्यामध्ये जिरे मोहरी पण टाकून घेतली आहे. त्यामध्ये आपण लसूण घ्यायचा आहे, तुकडे करून घ्यायचे लसूणचे, त्याच्याने छान लागते. आपली पेस्ट केलेली ती सुद्धा टाकून घेऊ आपण. छानपैकी मस्त परतवून घ्यायची आहे पेस्ट आपली, लसूण पेस्ट, लसूण अद्रकची, लसूण लसूण मिरचीची. त्यामध्ये आपण धुतलेली मेथीची भाजी टाकूया. मेथीची भाजी पहिले टाकायची आणि त्याच्यानंतर डाळ टाकून घ्यायची आहे. डाळ आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त अजून करू शकतो. मीठ टाका चवीनुसार आणि व्यवस्थित तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायची आहे ती डाळ. मेथी खूप छान लागते. मुगाची डाळ लवकर शिजते, त्यामुळे मुगाचीच डाळ टाकायची आहे. गॅस एकदम हाय मोठ्या मोठा करायचा आहे. हाय फ्लेमच्या गॅसवर खूप छान भाजी होईल. तुम्ही बघू शकता, थोडंसं पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. आपण थोडंसं पाणी टाकून आणि मग डाळ त्या शिजण्यासाठी थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. डाळ आधीच भिजलेली आहे, अर्धा तास डाळ भिजवून घ्यायची आहे. डाळ भिजल्यानंतर लवकर शिजते. बघू शकता तुम्ही, त्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकून घेतलं आहे आपण. भाजी चांगली थोडी शिजली की त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. कूट तुम्हाला दाखवाय दाखवायचा राहिला होता. तुम्ही कूट ऑप्शनल आहे, कूट टा टाकला तरी चालेल किंवा नाही टाकला तरी पण चालेल. आपण त्यासाठी डाळ टाकलेली आहे. बघू शकता, खूप छान भाजी लागते अशी. मिरची, लसूण, कोथिंबीरची पेस्टच टाकायची आहे. खुडून मिरच्या टाकल्या ना तर तिखट लागतं दाताखाली, त्यामुळे आपण पेस्ट टाकली ना ती सगळ्या भाजीला छानपैकी लागते. बघू शकता, खूप छान भाजी होते. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.